प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापुरात शेतकऱ्यांचं आंदोलन. मोर्चात नवनिर्वाचित खासदार शाहू छत्रपतीही सहभागी. कोल्हापूरसह सांगलीच्या शेतकऱ्यांचाही आंदोलनात सहभाग. जर अशी व्यवस्था असेल तर डॉक्टर कसे निर्माण होत असेल? सुप्रीम कोर्टानं एनटीएला फटकारलं. पुढची सुनावणी आठ जुलैला. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही, सरकारनं लिखित द्यावं, लक्ष्मण हाकेंची मागणी. मुख्यमंत्री बारा कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहेत का? हाकेंचा सरकारला सवाल. मराठे सर्व मतभेद विसरून एकत्र लढणार, जरांगेंचं सरकारला आव्हान. मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार, तेही पन्नास टक्क्यांच्या आत, मनोज जरांगेंनी ठणकावलं. खऱ्या शिवसेनेच्या प्रश्नावर भुजबळांचं मत उद्धव ठाकरेंच्या पारड्यात. एनडीटीव्हीला विशेष मुलाखत. राज्यसभेला उमेदवारी न मिळाल्याचीही खंत. रवींद्र वायकर लोकसभेत पोहोचणार नाहीत, संजय राऊतांचं विधान. सीबीआयच्या भीतीनं वायकर शिंदे गटात. वायकर हरले म्हणून विजय चोरला, संजय राऊतांचा वायकरांवर हल्लाबोल. मंत्रिमंडळ विस्तार याच आठवड्यात होण्याची शक्यता. सत्तावीस जूनपासून पावसाळी अधिवेशन. पावसाळी अधिवेशनापूर्वी विस्ताराच्या हालचाली. शिंदे, फडणवीस, अजितदादांची रात्री उशिरा बैठक. राज्यातल्या पोलीस भरतीसाठी यंत्रणा सज्ज. उद्या सर्व जिल्ह्यात भरती राबवली जाणार. सतरा हजार पदांसाठी सतरा लाख अर्ज. लोकसभा अध्यक्षपद भाजप स्वतःकडेच ठेवणार. पंचवीस जूनपर्यंत नावाचा प्रस्ताव ठेवला जाणार. विरोधकांची उपाध्यक्षपदाची मागणी. महाराष्ट्रातल्या भाजपच्या पराभवाचा आज दिल्लीत पंचनामा. हायकमांडसोबत मोठी बैठक. बावनकुळे फडणवीसांसह तावडे आणि दानवेंचीही हजेरी.